पोलिसांचं मिलीभगत असल्यामुळे, त्यांचे आर्थिक व्यवहार असल्यामुळे त्यांच्यावर ते कारवाई करण्याऐवजी त्यांना केवळ तात्पुरती स्वरूपाची कारवाई केल्याचे भासून त्याला सोडून दिलं जातं. हा श्रेय घेतो, तो श्रेय घेतो, यांच्यातच हे चालू आहे. बसस्थानकावर सुद्धा महिला सुरक्षित नाही, कुठेच महिला सुरक्षित नाही आहे.
जेवढे पाहिजे तेवढे नाही आहेत.
संगमनेर शहरात बोलत असताना आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय कसं आहे संगमनेर शहर, चांगलं आहे का व्यवस्थित?
उत्तम चांगला आहे. काही काही ठिकाणी मी विकास गेल्या 5 वर्षाच्या कालावधीत विकास ही काही काय कामं झालेलीच नाही.
बर.
केवळ हे मतदारांना गाजर दाखवण्याचं काम करतात
कोण?
उमेदवार लोक.
बर.
आणि जेव्हा निवडून आले की परत 5 वर्ष आपल्या मतदारसंघावर ते फिरकतच नाही.
काय व्यवसाय काय आहे तुमचा? व्यवसाय काय आहे तुमचा?
रिक्षा चालक आहे.
रिक्षा चालक आहे म्हटल्यावर तुम्ही शहरातल्या अनेक भागात फिरता, रस्त्याची वगैरे सुविधा कशी हो?
रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे.
बर.
वाढती महागाई आहे, लोकांचे अनेक प्रश्न आहे, पण त्याचं निवारण आत्तापर्यंत करण्यात आलेलं नाही,
हां हां. आतापर्यंत केलंच नाही.
नाही करण्यात येत.
बर. संगमनेर शहरात राहणं कठीण झालंय काय पहिल्यापेक्षा?
पहिल्यापेक्षा गुन्हेगारी वाढली, दारू, गांजा हे सगळं वस्तू भेटायला लागल्या.
बर. काय पोलीस याच्यावर काय करत नाहीत का?
पोलिसांचं मिलीभगत असल्यामुळे, त्यांचे आर्थिक व्यवहार असल्यामुळे त्यांच्यावर ते कारवाई करण्याऐवजी त्यांना केवळ तात्पुरती स्वरूपाची कारवाई केल्याचे भासून त्याला सोडून दिलं जातं.
हम्म. हम्म. पण याच्यावर काय राजकीय वरदहस्त आहे का कुणाचा?
राजकीय वर्ग असताना आता काय सर्व इथे तडगट सगळे वेगळे वेगळे झालेले आहे.
हम्म.
एक कोणाकोणाचा कोणा ताळमेळ नाही.
शहरात विकास कामं कशी आहेत?
शहरात गेल्या याच्यात होते विकास कामे, आता सध्याच्या याच्यात तर कोणी विकास कामाचं हेच नाही, जो तो श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असतो.
हम्म. त्रास होतोय संगमनेर शहरात? काय त्रास होतो?
लोकांना श्वास गुदमरल्यासारखं होतं लोकांना.
हम्म. कशामुळे पण काय?
हे राजकारणा पाहिजे सर.
राजकारणापायी. काय राजकारण सुरू नेमकं असं वाटतं तुम्हाला?
कोणी का काम मंजूर करून आणले असताना हा श्रेय घेतो, तो श्रेय घेतो, यांच्यातच हे चालू आहे.
महिलांसाठी संगमनेर शहर सुरक्षित आहे?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. का बरं?
बसस्थानकावर सुद्धा महिला सुरक्षित नाही, कुठेच महिला सुरक्षित नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यांचे चोऱ्या, पर्स चोरी, सोनं चोरी, हे सगळं आत्तापर्यंत पोलीस डिपार्टमेंटला तपास लावण्यात अपयश आलं आहे.
हम्म, हम्म. हे लोक असं म्हणतात की बाळासाहेब थोरातांना त्यांचा जनसंपर्क कमी पडला, त्याच्यामुळे ते निवडून आले नाही. खरं आहे का हो?
बाळासाहेब थोरातांचं कसं आहे की त्यांच्या काही कार्यकर्त्याच्या चुकामुळे
हम्म.
हे झालेलं आहे सगळं.
ते अमोल खताळ आमदार झालेत, आता जवळपास वर्ष उलटून गेलेलं आहे आमदार झालेला. कामं कशी आहेत हो त्यांची?
कामं आता त्यांचं चालू आहे, पण जशी गती पाहिजे तशी आता मात्र गती दिसून येत नाही.
कामं करत नाहीत.
गती दिसून येत नाही, संत गतीने कामं चालू आहेत.
बर.
पण हे जनसंपर्क जसा कमी पडला बाळासाहेब थोरातांना, तसं काय अवस्था आहे त्यांची?
त्यात आता त्यांनी सुधारणा करण्याचा त्यांनी आता निर्णय हाती घेतलेला आहे आणि ज्या कार्यकर्त्यापासून त्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे त्यामुळे त्यांनी त्या सुधारणा करून पुढचे ते निवडणुकीकरता त्यांनी कंबर कसली आहे त्यांनी.
विखे पाटलांबद्दल काय मत आहे तुमचं?
विखे पाटलांचं काय नाही, विखे पाटलाबद्दल काय
कामं करतात का?
त्यांनी केलेलं आहे मतदारसंघात काही काम नाही.
हा, काय काम आहे केले?
आता अनेक कामं त्यांनी आता पालकमंत्री होण्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी मंत्रिपदावर असताना अनेक कामं मंजूर करून आणली आहेत. संगमनेर शहराकरता असेल, राहता याच्याकरता असेल, शिर्डी मतदारसंघाकरता असेल, बरीचशी कामं केली आहेत त्यांनी.
आता पालकमंत्री आहेत ना विखे पाटील, काय विखे पालकमंत्री म्हणून काय फायदा होतोय का शहराला?
हो, पालकमंत्री शहराला होतो आता चालू आहे, निधी आणतात.
असे नागरिक काय बोलतात? काका कुठले, इथलेच का बाहेरचे? बोलायला घाबरताय. या इकडं. कुठले तुम्ही? व्यवसाय तुमचा आहे काय? कसं चाललंय व्यवसाय? असं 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 फिरा फिरा की.
सगळं व्यवस्थित चालू आहे. मी ना धंदे के जयराव.
शहरात सुविधा कशा आहेत? काय आपण पाहतोय नागरिक बोलत नाही. काका तुमचं कुठलं आहे तुम्ही?
मी बाहेरचं आहे, नाशिकचे आहे.
बाहेरच आहे, शहरात आलाय आज. कशा सुखसुविधा आहेत?
नाही काम होतं नाही, आपल्या डोक्यातच नाही बसत.
अहो लाड केला आणलेला आम्ही का?
डोक्यातच नाही. लोक शहरात पॉलिटिकल विषय काढला, पॉलिटिकल विषय काढला की लोक बोलायला घाबरतात. आपण पाहतोय. कुठले आहेत काका? शहरातले आहेत का?
नमस्कार, बोला.
नमस्कार. शहरातले आहेत?
हो.
कशा सुखसुविधा आहेत हो शहरामध्ये? सुखसुविधा आहेत का शहरात?
जेवढ्या पाहिजे तेवढ्या नाही आहेत.
काय अपेक्षित आहेत अजून?
अपेक्षित म्हणजे जसं पुणे मुंबई आहे, नागपूर आहे, औरंगाबाद आहे, त्याप्रमाणे पाहिजे.
हा, बर, तसं नाहीये.
तसे नाही आहेत.
हे रस्ते वगैरे तर आम्हाला इथे चांगले दिसत आहेत.
नाही, रस्ते जरी चांगले असले तर तुम्ही गावात चक्कर मारले ना, पूर्ण कचरा आहे.
पूर्ण कचरा,
सगळं सगळं कुठेही जा, कोणत्याही याच्यात जा, कोणत्याही कचरा डेपोला जा, कचरा डेपो भरलेले आहेत सगळे.
साफसफाई होत नाही
साफसफाई होतात, पण त्या प्रमाणात नाही होत.
तेवढ्या प्रमाणात. मग हे सुखसुविधा शहरात कमी आहे असं तुमचं मत आहे.
हां.
आता या बस स्थानकाच्या
पाणी पाणी आत्ता चांगलं यायला लागलं. पूर्वी पाणी आणि उन्हाळ्यात पण पाणी प्यायला मिळणार नाही. पाणी लोकांनी जपून वापरलं पाहिजे.
ह्याच्या नगरपालिकेचं काम कसं आहे?
नगरपालिकेचं काम जेवढं म्हणावं एवढं चांगलं नाही आहे.
म्हणून एवढं चांगलं नाही.
नाही, आहे, चांगलं आहे. म्हणजे खूप अगदी काही गेल्या वर्षापासून बरीच सुधारणा आहे. हां.
लोक असं म्हणतात की बाळासाहेब थोरातांना त्यांचा जनसंपर्क कमी पडला, म्हणजे लोकांशी संपर्क कमी पडला, त्याचा फटका त्यांना आमदारकीला बसला.
नाही, तसं नाही म्हणता येणार, तसं नाही म्हणता येणार. हां, जनसंपर्क कमी नाही पडला, जनसंपर्क वाढतच आहे. हां, परंतु कसं आहे की ही जी आता नवीन युवा पिढी आहे, युवा पिढीला काहीतरी चेंज लागतो, काहीतरी बदल लागतो.
म्हणजे अमोल खताळांना निवडून येण्यामध्ये युवा पिढीचा पण हात आहे असं म्हणायचं?
हां, मी मला तसंच मी सांगू शकत.
तसं नाही. अमोल खताळांचा जनसंपर्क कसा आहे?
अमोल अजून खूप त्यांना वाढवायचं आहे संपर्क, जनसंपर्क खूप वाढवायचा आहे त्यांना.
वाढवाय.
जनसंपर्क आता आहे चांगलं, पण अजून खूप वाढवायचं आहे त्यांना.
सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुमची संगमनेरकर म्हणून?
सरकारकडनं भरपूर अपेक्षा आहेत.
काय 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 केलं पाहिजे?
हां, सरकारकडनं आम्हाला सिनियर सिटीजनला काही केलं जात नाही. वैद्यकीय सेवा नाही आहेत, हां, किंवा वाहतूक सेवा नाही आहेत, किंवा त्यांना की त्यांचं वैद्यकीय हॉस्पिटलला किंवा हे काहीतरी कन्सेशन पाहिजे, ते दिलं जात नाही.
ते होत नाही. हो. राधाकृष्ण विखे पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी काय कामं केलीत का ह्या भागात?
नाही, त्यांचं मला माहीत नाही.
नाही, पण कामं एकंदरीत शहरात कसं काय?
त्यांचा नाही नाही, तुम्हाला अगोदर मी स्पष्ट सांगतो, मी राजकारणात नाही, मी कोण राजकीय मला बोलायचंही नाही आणि मी बातम्याही पाहत नाही, TV पाहत.
राजकीय बोलायचं नाही तुम्हाला. बर. मला सांगा, आता संगमनेर शहरात तसा नागरिकांचा आजूबाजूच्या चांगला संपर्क येतो, महिला असतील, मुली असतील, शिक्षणासाठी इथं संपर्क येतो, आरोग्याच्या दृष्टीने महिलांसाठी शहर सुरक्षित आहे?
म्हणावं एवढं नाही आहे.
काय काय कमी पडते?
सुरक्षितता कमी कमी पडते, सुरक्षा कमी पडते.
कमी पडते काय पण पोलिसांकडनं हायगय केली जाते किंवा काय नेमकं?
नाही, पोलिसांचा प्रयत्न केले जातात, पण लोकांचा टेंडन्सी जी आहे हां ती अजून बदललेली नाही आहे.
हा, बदल मानसिकता.
लोकांची मानसिकता बदलायला पाहिजे.
अजून काही नागरिक आहेत. काका, कुठले इथले शहरातले?
संगमनेर.
काय शहराचा विकास झालाय का हो?
बऱ्यापैकी.
बरं.
म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी बघितलं, श्रीरामपूर, कोपरगाव यांच्या मानाने खूप चांगलं आहे सर.
हा, बर, बाकीच्या शहरांच्या तुलनेनं विकास चांगला आहे.
चांगलं आहे.
पण मी आता काही रिक्षा चालकांशी बोललो. आता रिक्षा चालक म्हटलं की शहराच्या गल्लीबोळात जाणारा माणूस आहे, आणि त्यांचं असं मत आहे की शहरातले मुख्य रस्ते चांगले आहेत, पण गल्लीबोळातल्या रस्त्यांचा अभाव आहे.
नाही, तर काय झालं, गटारींची कामं झाली आहेत, त्यामुळे रस्ते उखडले गेलेले आहेत, त्यामुळे तो प्रॉब्लेम आलेला आहे.
बर.
नाहीतर रस्ते गल्लीबोळासुद्धा चांगले होते, काँक्रीटीकरण झालेलं होतं.
महिलांना सुरक्षित आहे शहर?
सुरक्षित आहे तसं म्हणावं, पण नदी साईड वगैरे त्या साईडला तसं धोकाच आहे.
धोका.
आता इथली सिग्नलची परिस्थिती काय आहे? सिग्नलमुळे ट्रॅफिक जाम होतं असं काही लोकांना.
अजून लोकांना सवय नाही आहे, सिग्नलची सवय झालेली नाही आहे.
हां, पण वापरतच नाहीत लोक, पोलीसच तिथं नसतात असं लोकांचं मत आहे.
हां, पोलीस नसतात, दंड आकारणी वगैरे होते का नाही? नाही नाही, बऱ्यापैकी पोलीस नसतात तिथं. बऱ्याच वेळा लोकांना सवय वगैरे पोलीस पाहिजे तिथं.
शहरात अजून काय कामं व्हायला पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
शहरात स्वच्छतेचं बऱ्यापैकी आहे. पाणीसुद्धा व्यवस्थित मिळतं, दोन रोज एक टाईम येतं पाणी, पण फुल प्रेशरने येतं. आता शहरात म्हणजे जर रस्ते वगैरे सुधारणा करायला पाहिजे, जे खराब झाले ते रस्ते.
शहर काहींच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत, काहींच्या बाबतीत निगेटिव्ह आहे, असं सगळं. मात्र लोक काही प्रमाणात डायरेक्ट बोलतात, काही प्रमाणातली लोक जे आहेत ते बोलायला घाबरतात. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नागरिकांच्या प्रतिक्रिया काय वाटल्या, तुम्ही संगमनेरमध्ये असाल तर संगमनेरमधल्या सुविधा कशा आहेत या सगळ्याबद्दल कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.